तर नमस्कार मित्रांनो, मी PRAJWAL JADHAV तुमच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण जाणार आहे nagpur, म्हणजे उद्या तिथं राहुल देशपांडेचा liveconcert आहे, तर तो बघण्यासाठी आपण nagpur जाणार आहे. तर चला आपण ब्लॉग इथून स्टार्ट करू. तर करेक्ट टाईमवर सकाळचे साडेपाच वाजता आपली ट्रेन निघाली आहे अमरावतीवरून नागपूरसाठी. तर चला आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करू. तर फायनली आपण अजनी स्टेशनवर पोचलो आहे. सकाळचे साडेआठ वाजले, अडीच घंटे अडीच तीन घंटे लागले जवळपास. तर इथून आपण पहिले बघू मेट्रो असेल तर मेट्रोने जाऊ, नाहीतर मग ऑटोने जाऊ. चला.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? माझं नाव अनिकेत घोडे. PRAJWAL JADHAV व्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. पजा आपला तयारी करताय, तर त्यांनी मला माझ्याकडे मोबाईल दिला आणि म्हटलं की तू व्लॉग शूट कर, त्यामुळे आता मी व्लॉग शूट करत आहे. आता आम्ही चाललेलो आहे राहुल देशपांडे सरांच्या कॉन्सर्टमध्ये, तर चला जाऊया.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुनश्च एकदा आपल्या ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आता आपण जाणार आहोत राहुल देशपांडे सरांच्या liveconcert मध्ये. तर चला तर आपण समोर भेटूया.
विठुरायाचा तो दिंडी चालली पंढरपुरी, विठुरायाच्या
रसिक होऊ दे.
समोरून लेफ्ट झाला, आला अभंगवारी. अभंग बस यायचे हे झाले का अभंगवारी?
चला.
अभंगवारी गणेश आला नाही.
तर मित्रांनो, आपण सध्या ऑडिटोरियममध्ये पोचलो आहे. आता वाजले साडे साडेचार नाही, पावणे पाच वाजले. तर पाच वाजताचा कॉन्सर्ट आहे लाईव्ह. तर चला आपण आतमध्ये जाऊ, बघू कसं काय. तर चलो.
हो, अबे दहा दहा तिकीट एका जणाच्या कॅन्सल झाल्या, पाचशे रुपये आलेच नाही त्याच्या घरी. एक सी बी
ट्वेंटी नाईन.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी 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 राम कृष्ण हरी हरी राम कृष्ण हरी हरी जय जय राम. पांडुरंग रंगातुनी रंग रंगुनिया रंगी रंगला अभंग पांडुरंग रंगातुनी रंग रंगुनिया रंगी रंगला अभंग.
डोळे तुझे रूप, मुखी तुझे नाम, ओढलावी जीवा सावळा सावळा रंग. आ डोळे तुझे रूप, मुखी तुझे नाम, ओढलावी जीवा सावळा रंग. गजर हा भिनला, नाद रंगला, अंतरंगी रंगला, एकच रंग, एकच रंग, एकच रंग. पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंगा विठ्ठला श्रीरंगा विठ्ठला, रंगा विठ्ठला श्रीरंगा विठ्ठला.
पांडुरंगा विठ्ठला श्रीरंगा विठ्ठला, रंगा विठ्ठला श्रीरंगा विठ्ठला.
पांडुरंगा विठ्ठला श्रीरंगा विठ्ठला,
पांडुरंगा विठ्ठला श्रीरंगा विठ्ठला.
पांडुरंगा विठ्ठला श्रीरंगा विठ्ठला,
पांडुरंगा विठ्ठला श्रीरंगा विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला श्रीरंग विठ्ठला,
पांडुरंग विठ्ठला श्रीरंग विठ्ठला.
पांडुरंग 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 विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. रसिको, एक दहा मिनिटांचं मध्यंतर.
नाही कळला वेदा नाही, नाही कळला वेदा नाही, वेदा नाही, वेदा नाही, नाही कळला अंत पारण्याचा कानडा.
काय करू सये सावळे गोविंद, काय करू सये सावळे गोविंद, आपे आप लपता, आपे आप लपता. सावळे परब्रह्म आवडे जीवा, सावळे परब्रह्म आवडे जीवा, सावळे परब्रह्म आवडे जीवा, सावळे परब्रह्म आवडे जीवा.
काय?
तर स्पेशल झाली आमच्यासाठी आज, स्पेशल जेवण आजचं.
हे झुणका भाकर केंद्र आहे नागपुरातलं ए वन झुणका भाकर केंद्र, तिथे आम्ही आलेलो आहे. आता प्रज्वलला झुणका भाकर खायची होती म्हणून आलेलो आहे. हे बघा झुणका भाकर केंद्र.
इथे.
कार्यक्रम अप्रतिम असा झालेला आहे. आम्हाला इतका आनंद होत आहे की आनंद असा गगनात नाही मावून राहिला आमचा. तरी आता तुमची विदा घेतो. धन्यवाद मंडळी, अशीच साथ राहू द्या आणि भरभरून प्रज्वल व्लॉग्सला प्रतिसाद द्या. माणूस मोठा झाला पाहिजे. <laughs> धन्यवाद.